येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
येवल्यात वसंत पंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पूर्वीपासूनच देवांग कोष्टी समाजाचं प्राबल्य आहे. येथील देवांग कोष्टी समाजाच्या वतीनं वसंत पंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच चौंडेश्वरी माता मूर्ती पुनर्प्राणप्रतिष्ठा द्वादश वर्धापन दिनानिमित्त रविवार मधले गल्ली येथील चौंडेश्वरी माता मंदिरात वसंत पंचमी उत्सवानिमित्तानं वरोडे बंधू यांच्या संगीतमय साथीनं महाआरतीसह चौंडेश्वरी मातेची पंचामृतानं अभिषेक सोहळा विधिवत अमृत नंदकिशोर कामकर, ज्ञानेश्वर बाळासाहेब विधाते, संतोष गणपत भरते सपत्नीक यांच्या हस्ते मातेची पूजा करण्यात आली. वसंत पंचमी निमित्तानं विविध कार्यक्रमात सकाळी चौंडेश्वरी मातेची पंचामृतानं अभिषेक सोहळा, चौंडेश्वरी मातेची पालखी उचलण्याचं महिलांनी सहभाग घेतला. सहवाद्य मिरवणूक शहराच्या प्रमुख रस्त्यावरून काढण्यात आली. यावेळी येवला शहरासह नागडे, बलेगाव येथे ही पालखी मिरवणूक काढण्यात आली. तसेच येवला शहरात यावेळी पालखी मिरवणुकीला शहरातून रांगोळी तसेच पालखीचे विविध समाजाकडून पूजन करण्यात आलं. तसेच मंदिर गाभाऱ्यात मातेला शाकभाज्यांची सजावट असे विविध कार्यक्रम व कोष्टी कोष्टा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण वरोडे मान्यवरांची भाषणे तसेच समाजातील विविध पदावर गेलेले मान्यवरांचा सत्कार व सामुदायिक आरती, महाप्रसाद असे विविध कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलेलं होतं. देवांग कोष्टी विश्वस्त मंडळ, कार्यकारिणी मंडळ व महिला मंडळ तसेच वसंत पंचमी महोत्सव समिती आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोठं परिश्रम घेतलं. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news Maharashtra bureau, Nashik.